आड किल्ला. निसर्गाने परिपूर्ण असलेल्या sahyadri च्या कुशीत वसलेले एक छोटंसं गाव आडवाडी. nashik जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील एक छोटंसं गाव. याच आडवाडी गावाच्या कुशीत असलेला आपल्या इतिहासाच्या पाऊलखुणा उलगडून सांगणारा हा आड किल्ला. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न म्हणजे कसे आहात, फिरताय ना? फिरायलाच पाहिजे. मी विशाल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो phakt phir mhana या आपल्या यूट्यूब चॅनलवर. खरं तर मित्रांनो, व्हिडिओला यायला खूप उशीर झाला आणि उशीर होतोय थोडीशी अडचणीत आणि त्यामुळे जमत नाही व्हिडिओ करायला कंटिन्यू दर सुट्टीला वगैरे, तर थोडा उशीर होतो. आपला डुबेरगडाचा मागचा जो व्हिडिओ झाला त्याला आपण सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि याही पुढे असाच प्रतिसाद आपल्याला या बाकीच्या व्हिडिओलाही द्यायचा आहे. आणि चला तर आज आपण आलेलो आहोत सिन्नरमधील आपल्या nashik जिल्ह्यातील आडकिल्ला या ठिकाणी. तर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोचलो आहे आणि आता आपल्यासोबत आपल्याला वाट दाखवायला एक इथला मित्र आहे, गावकरी आहे, तो घेतला आहे आणि तो येतोय माझ्यासोबत आपल्या वरती मला दाखवायसाठी. त्याला म्हटलं चल येतोय तो. किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आणि लगेचच गडाच्या दक्षिणेकडील बाजूने चढाईला सुरुवात केली. तर मित्रांनो, चढायला सुरुवात केली आणि बघतोय आता एक्सप्लोअर करूया आपण किल्ला काय आपण. आणि हा बघा आपल्यासोबत हा सुमित आहे. सुमित हाय कर, त्यालाही घेऊन चाललं, आपल्याला वाट दाखवतोय. थोडी सुरुवातीला मित्रांनो वाट जरा विखुरलेली, म्हणजे रस्ता नाही, थोडीशी पायवाट आहे नाही का, तर आपल्याला यातनं जावं लागतंय. आपण जसजसे वरती जातो तसतशी किल्ल्याची भव्यता आपल्या दृष्टीस पडते. मंडळी, जवळपास वरती पोहोचतच चाललोय, पोहोचलोच आहे जवळपास. आणि वरती आल्यावरती बघा हा व्ह्यू बघा, काय जबरदस्त व्ह्यू आहे, एक नंबर.
मनात गड बघण्याची उत्सुकता आणि गडावरील वळणावळणांच्या पायवाटांनी चालताना थरारक अनुभव मिळत होता. आत्ता जरी गडावरील पायवाटा सोप्या आणि चांगल्या दिसत असल्या तरी पावसाळ्यात मात्र या पायवाटा आणखी कठीण आणि निसरड्या असतात. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात गडावर येताना अधिकच काळजी घेतलेली चांगली. सो फायनली मित्रांनो वरती आपण पोचलेलो आहे आणि खरंच ट्रेक करणं म्हणजे सोपं काम नसतं. गडावरती पोहोचल्यावर सुरुवातीलाच आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. पुढे काही अंतर चालत गेल्यावर आणखी 3 कातळात खोदलेल्या भव्य टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. इतकेच नाही तर पुढे जाऊन आणखी 4 ते 5 टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. गडावरती साधारण अशा 20 ते 25 टाक्या असाव्यात. सुमित काय करतोय काय माहिती, पाणी टाकतोय इथं, असं हे बनवलेली त्यांनी, <laughs> काय त्यालाच माहिती. हे बघा टाकेमधनं पाणी काढतो आणि त्यात टाकतोय. काय चाललंय सुमित, काय करतोय, कशासाठी टाकतोय पाणी इकडे?
बैलासाठी.
अच्छा बैलांसाठी, हे इकडे बैलांसाठी. अच्छा बैलांसाठी पिण्यासाठी यांनी इथं हौद बनवलं नाही का त्यांनी, म्हणजे इकडं पाणी टाकतो आणि ते बैलांसाठी पाणी इकडं पिण्यासाठी टाकतो. आता सुमित कुठं गेलाय काय माहीत नाही. हे बघा मला सोडून गेला इथं, नाही कुठं गेला काय माहिती, आता त्याला शोधू आता. मला गेला एकट्याला सोडून. ते बघा तो तिकडे ते बघा तो बघा कुठे धावून बसलाय. गडावरती मोठी गुहा आहे असं ऐकून होतो. टाक्यांचं दर्शन घेऊन थेट तिकडेच निघालो.
या इकडे कुठेतरी गुफा आहे, बघू शकता व्ह्यू बघा. आणि आता आपण तिकडेच चाललोय, बघूया गुफा कशी. आपल्या एक देवीचं मंदिर आहे तिथं. गुहेपाशी पोचलोय आपण आणि बघा एक नंबर अशी सुंदर गुफा आहे आणि साधारण 20 ते 30 लोक या ठिकाणी आरामशीर राहू शकता अशी ही एवढी मोठी गुफा आहे, बघू शकता खूप सुंदर आहे. चला तर गुफेच्या आतमध्ये जाऊन बघूया थोडंसं. आणि बघा थोडंसं वाकावंच लागणार आहे हाईटनी, बापरे मला तर वाकावंच लागतंय आणि उभं राहणं शक्य नाही या ठिकाणी. बघा खूप सुंदर अशी गुफा आहे. या ठिकाणी देवीचं मंदिर आहे आणि मूर्त्या ठेवलेल्या आहेत. साधारण 20 ते 25 व्यक्ती या ठिकाणी राहू शकेल अशी ही भव्य आणि सुंदर गुहा असून या ठिकाणी स्थानिक लोकांचे देवस्थान आहे. याला आडूबाईची गुहा असेही म्हटले जाते. गुहेचं दर्शन झाल्यावर मी निघालो किल्ल्याच्या अशा महत्त्वाच्या टप्प्याकडे जो वर्षानुवर्षे गडाचा इतिहास पुढच्या हजारो पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अजूनही तग धरून उभा आहे, तो म्हणजे nashik darwaja.
दरवाजाचा आणि बुरुजांचा काही भाग ढासळलेला असून गडावरती येण्यासाठी सध्या हा मार्ग बंद आहे. किल्ल्याचे पठार मोठे असून किल्ला जरी छोटा असला तरी गडाने इतिहासाचे अनेक वारे झेललेले असावेत.
किल्ल्यावरती आपल्याला जास्त काही बघायला मिळत नाही. काही टाक्या, पाण्याच्या टाक्या आणि हे बघा थोडंसं विखुरल्या अवस्थेत काहीतरी थोडेसे अवशेष उरलेले आहेत, ते असे बघायला मिळतात आपल्याला.
पावसाळ्यात गडाचा परिसर अधिकच हिरवाईने नटलेला बघायला मिळतो. सोबत पवनचक्क्यांच्या लांबच लांब रांगा गावाच्या आणि गडाच्या सुंदरतेला चार चांद लावून जातात. गडाची हीच सुंदरता मनात आणि कॅमेऱ्यामध्ये कैद करून मी पुन्हा खालच्या दिशेने निघालो.
हे बघा, इथं आपण गाडी लावली होती, ही बाईक इथे लावली होती आपण, आणि या इथं आपल्याला आपला मित्र भेटला, छोटूसा प्यारासा मस्त. हे बघा, काय व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो.
बघा बघा कसा लाड घालतोय. काय रे हे वासरा.
सो फायनली मित्रांनो, ट्रेक संपवून आपण खाली आलेलो आहे. त्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ आली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरायचं नाही आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे मित्रांनो आणि भेटूया आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय.